नमस्कार मंडळी, गणेश उत्सव सिरीजच्या चौथ्या दिवशी आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बाप्पा आणि चंद्राची गोष्ट. चौथ्या दिवसाची पूजा आणि उत्सवाचा रंगही सोबत आपण पाहणार आहोत. चौथ्या दिवशी बाप्पाला दुर्वा, लाल फुले आणि मोदक अर्पण करतात. सकाळ संध्याकाळ आरती केली जाते, ज्यामुळे घरात सुख समृद्धी येते. पूजा करण्याची योग्य वेळ तर चौथ्या दिवशी सकाळी आठ ते दहा सॉरी आठ ते अकरा किंवा सायंकाळी पाच ते सात या वेळेत पूजा करण्यास विशेष महत्त्व आहे. असे केल्यास घरात शांती आणि समृद्धी वाढते असे मानले जाते. ही वेळ अनेक लोकांना माहीत नसते. फक्त ज्यांनी पारंपरिक ग्रंथ किंवा ज्येष्ठ मंडळीचे मार्गदर्शन घेतले आहे त्यांना माहीत असते. प्रत्येक वस्तू प्रतीक आहे, जसे की दुर्वा संकट दूर करणे, लाल फूल भक्तिभाव व प्रेम निर्माण करणे, मोदक बाप्पाची आनंदाची गोष्ट. ही अर्थपूर्ण अर्पण पद्धत बऱ्याच लोकांना माहीत नसते. चौथा दिवस केवळ उत्सवाचा दिवस नाही, तर जीवनातील शिकवण देणारा दिवस आहे. संयम, भक्तिभाव आणि आदर ठेवणे, अडथळे व अडचणी न पाहता विश्वास ठेवणे. चौथ्या दिवसाची गोष्ट आहे ती अशी. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा लागेल. एकदा काय झाले, भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा भक्ताकडे प्रसाद घेऊन चालले होते. त्यांच्या हातात लाडूची थाळी होती. चालता चालता अचानक त्यांचा पाय दगडाला लागला आणि ते पडले. पडताना थाळीतले लाडू इकडे तिकडे सांडले. हे सगळे आकाशातून चंद्रदेवाने पाहिले. त्यांना हा प्रसंग पाहून हसू आवरले नाही. ते मोठमोठ्याने हसू लागले. हे पाहून गणपती बाप्पा खूप रागावले. त्यांनी चंद्राला शाप दिला, आजपासून जो कोणी तुला पाहिल त्याला खोटा आरोप होईल, तो कलंकित होईल. हे ऐकून चंद्रदेव घाबरले आणि त्यांनी गणपती बाप्पाची माफी मागितली.
भक्तगणांनीही विनंती केली की हा शाप पूर्णपणे नको देऊ. गणपती बाप्पांनी मग थोडा शाप हलका केला. त्यांनी सांगितले, भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी जो चंद्राला पाहिल त्याच्यावर खोटा आरोप होईल. पण जर त्याने संयमंतक मणीची कथा ऐकली तर तो दोष नाहीसा होईल. आता संयमंतक मणीची कथा मला तर काय माहीत नाही, तुम्हाला जर माहीत असेल तर तसे मला तुम्ही सांगा. या गोष्टीमुळे असे मानले जाते की गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहू नये, नाहीतर खोटा आरोप होतो. लोक अजूनही या दिवशी चंद्र पाहण्याचे टाळतात. जर चुकून पाहिला तर संयमंतक मणीची कथा ऐकतात. तर मंडळी, ही होती चौथ्या दिवसाची थोडक्यात माहिती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईबर करायला विसरू नका. मग आपण भेटूया उद्या पाचव्या दिवशी. तोपर्यंत म्हणा माझ्यासोबत, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.